अचानक आंदोलन रद्द झालं. त्यामागे कारण असं होतं की आमच्या मित्रपरिवारातील कार्यकर्ते यांच्या आईचं काल निधन झालं, त्यामुळे काल आम्ही सोलापूरला गेलो. त्यामुळे कालचं आंदोलन आज आम्ही पोलीस प्रशासनाच्या विनंतीनुसार आज आम्ही आंदोलन करत आहोत. प्रशासन असल्यामुळे नगरपालिकेवरती आणि अधिकाऱ्याची कमतरता असल्यामुळे शहरामध्ये त्याच्यावरती विकासावरती आज आम्ही नजर जर मारली तर नगरपालिकेचं एकदम ढिम्म प्रकारे काम चालू आहे. त्यासाठी प्रशासनाला जाग येण्यासाठी निवेदन देऊन आज आम्ही आंदोलन करत आहोत. आंदोलन एकदम शांततेत केलेलं आहे, परंतु जर नगरपालिकेने प्रशासनाने जर आमचा विचार जर केला नाही, इथून पुढे उग्र आंदोलन केलं जाईल. सर्वप्रथम जर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर जर गटर अशा प्रकारे वाहत असेल तर सर्वप्रथम मी नगरपालिकेचा आणि ह्या प्रशासनाचा मी निषेध करतो. जर त्यांच्याच्यानी जर ही सोय होणार नसेल महापुरुषांची तर आम्हाला सांगावं, त्या महापुरुषांची सोय म्हणजे स्वच्छतेची सोय देखभाल करण्याची जबाबदारी सकट आम्ही घेऊ. ना आज आम्ही अल्टिमेटच दिलेला आहे की आंदोलन आज घंटानाद आंदोलन करून जर ह्यांना आमच्या घंट्याने जर जाग नाही आली, आंदोलन घंटानादच्या करण्याने जर जाग नाही आली तर भविष्यामध्ये नगरपालिकेमध्ये अत्यंत उग्र पद्धतीचे आंदोलन
आता एक आषाढी एकादशीचाही आपण उल्लेख केला, त्यामुळे त्याच्या आतमध्ये परत दुसरं आंदोलन होण्याची शक्यता आहे
आषाढी एकादशीच्या आतमध्ये त्यांनी शहरामध्ये एक दिवसाची नुसतं नावापुरती फवारणी न करता आषाढी एकादश असून की एकादशीला भाविकांचे कायमस्वरूपी की हे फवारणी केली पाहिजे, स्वच्छता केली पाहिजे, गटरी स्वच्छ केली पाहिजे, पाणी नियमित आलं पाहिजे. आरोग्याचा प्रश्न आहे, हे नियमित केले पाहिजे.
पाणी कंटिन्यू
ह्याच्यावर नागरिकांनी डोळसपणे वारंवार नगरपालिकेत येऊन त्याचा तक्रारी अर्ज दिला पाहिजे. ज्यांना पाणीच येत नाही त्यांना जर बिल येत असेल तर त्यांनी बिल भरू नये आणि नगरपालिकेला निर्देश आणून की त्यांना दाखवून द्यावे की माझ्या नळाला पाणी येत नाही आणि तुम्ही बिल का देताय, हे कायम डोळसपणे नागरिकांनी त्याचा पाठपुरावा केला पाहिजे.
त्यांनी म्हणजे आपल्याशी संपर्क साधण्याचं काय आव्हान?
जर आमच्याशी जर संपर्क साधला तर नक्कीच आम्ही त्यांच्या नगरपालिकेच्या मार्फत त्यांचं काम करू. आज करमाळा नगरपालिकेसमोर घंटानाद आंदोलन आपण करत आहोत.
घंटानाद आंदोलन साहेब आम्ही यासाठी करत आहोत की करमाळा शहरामध्ये जवळपास सर्वच रस्त्यामध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळे वृद्ध नागरिकांना असन, लहान मुलांना असन, गाडी चालकाला असन, अत्यंत त्रास होत आहे. त्यासाठी आपण नगरपालिकेच्या मार्फत शहरातील सर्व एक खड्डेमुक्त शहर करावं असं मी तुम्हाला शहरातील नागरिकांच्या वतीने विनंती करतो. तसेच दुसरा असणारा प्रश्न स्वच्छतेचा आहे साहेब, की करमाळा शहरातील स्वच्छता ही झालीच पाहिजे. करमाळा शहरामध्ये दररोज बीसी पावडरची फवारणी असेल, फिनेलची फवारणी असेल, ती फवारणी सकट शहरात नियमित प्रमाणे झालीच पाहिजे. यासाठी सकट तुम्हाला आज आम्ही त्याचं निवेदन देत आहोत. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आपले उजनी आता प्लस 50 प्लसच्या टक्क्याच्या पुढे चाललेली आहे, परंतु लाईटीच्या काही प्रॉब्लेममुळे करमाळा शहराला दररोज नियमित पाणी पुरवठा होत नाही. यासाठीही आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आषाढी एकादशीपूर्वी करमाळा शहरातून लाखो भाविक पंढरपूरला जातात आणि त्यांची गैरसोय शहरामध्ये होत आहे. हे गैरसोय न होण्यासाठी आपण शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. फिरते शौचालय शहरामध्ये ठेवले पाहिजेत आणि भाविकांना कुठल्या पद्धतीचा त्रास होणार नाही. त्यांना जाताना रस्त्यामध्ये खड्डा शहरामध्ये आडवा आला नाही पाहिजे. करमाळा शहराचं नाव तुम्हाला सांगतो, त्यांच्या तोंडातून एक स्वच्छ निघलं पाहिजे, अशी जबाबदारी तुम्ही करमाळा शहराचे पालक म्हणून स्वीकारावी अशी मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करमाळा शहरामध्ये जे 50-60 वर्षापासून जे अतिक्रम घर आहेत त्यांचे भागात जाऊन त्यांचा सर्वे करून त्यांची घरपट्टी पाणीपट्टी आहे, परंतु त्यांचा सर्वे करून सिटी सर्वेमध्ये नोंद लावण्यात यावी आणि त्यांना भविष्यामध्ये घरकुल बेघर न राहिले पाहिजे, त्यांना घरकुल शासनाचं अनुदान मिळाले पाहिजे, यासाठी सकट आपण पाठपुरावा करावा एवढी विनंती करतो. आणि आज जे आंदोलन आहेत पोलीस प्रशासनाच्या एक सहकार्यातून आणि समजदारीपणाने आम्ही एक शांततेचं आंदोलन करत आहेत, याचा तुम्ही आमचा अंत पाहू नका. आणि शहराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की इथून पुढे शहरात रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे, शहराला रोज स्वच्छतेचे पावडर आसन, गटरी आसन हे स्वच्छते केले पाहिजेत, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबितो. आणि शहराच्या नागरिकांना
करमाळा शहरातील पाणी पुरवठा असो किंवा रस्त्यात पडलेले खड्डे असो किंवा गटारी असो, त्या लवकरात लवकर त्यांची साफसफाई किंवा खड्डे बुजण्याचं काम पालिकेकडून करण्यात येईल आणि करण्याचे म्हणजे आजपासूनच सुरू करण्यात येईल.